नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी श्री Suraj Tamboli तुम्हाला शालेय पोषण आहार वेबसाईटवर कसे भरायचे याबाबत मी मार्गदर्शन करणार आहे. सुरुवातीला क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोम ब्राउझरवर क्लिक करून क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. मी क्रोम ब्राउझर ओपन करत आहे. अशा पद्धतीनं गुगल सर्च करायचं आहे. गुगल गुगल सर्च करून गुगल ओपन झालेला आहे. आता काय झालेलं आहे, आपले क्लिअर कॅचे करायचं आहे किंवा ब्राउझिंग हिस्ट्री आपल्याला डिलीट करून घ्यायची आहे सर्वात प्रथम. त्यासाठी काय करायचं बघा, या तीन रेषा तीन टिंब आहेत वर, त्यावर क्लिक करायचं आहे. बघा इथं तीन टिंब आहेत, त्यावर क्लिक करायचं आहे. तिथं मी क्लिक करतो. बघा, क्लिक केल्यानंतर ही डेस्क डेस्कटॉप साईट हे यावर चेकबॉक्सवर क्लिक करायचं आहे. बघा यामध्ये म्हणजे आपली कॉम्प्युटरसारखी स्क्रीन होईल. क्लिक केलं मी, बघा अशा पद्धतीनं आपली स्क्रीन होईल. परत एकदा मी दाखवतो. बघा इथं आपले डेस्कटॉप साईटवर बरोबर चिन्ह आलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपली ब्राउझिंग हिस्ट्री डिलीट करायची आहे, आपला डाटा क्लिअर करायचा आहे. बघा डिलीट हिस्ट्री यावर ब्राउझिंग डाटावर क्लिक करायचं आहे. बघा मी डिलीट ब्राउझिंग डाटावर क्लिक करतो. आपल्याला परत अशा पद्धतीने टॅब ओपन होईल. बघा यामध्ये लास्ट पंधरा मिनिट्स म्हणलेलं आहे. इथं आपल्याला ऑल टाईम सिलेक्ट करायचं आहे. बघा ऑल टाईम शेवटी आहे. बघा ऑल टाईम सिलेक्ट करायचं आहे. ऑल टाईमला मी क्लिक करतो. ऑल टाईम झालेला आहे. बघा इथं ऑल टाईम झालेला आहे. आता आपल्याला मोर ऑप्शनमध्ये जायचं आहे. मोर ऑप्शनमध्ये बघा मोर ऑप्शन मोर ऑप्शनला क्लिक करायचं आहे. बघा आपल्याला काय काय करायचं आहे. बघा आपले ब्राउझिंग हिस्ट्री आपल्याला डिलीट करायची आहे, त्यामुळे पुढच्या चेकबॉक्सवर बरोबर चिन्ह करून घ्यायचं आहे.
परत कुकीज अँड साईट डाटा हे आपल्याला डिलीट करायचं आहे. तिथं पुढच्या चेक बॉक्सवर बरोबर चिन्ह करून घ्यायचं आहे. आपला कॅचड इमेजेस अँड फाईल आपल्याला क्लिअर करायचे आहेत, त्या पुढच्या चौकोनमध्ये बरोबर चिन्ह करून घ्यायचं आहे. आता पुढं खाली बघा, हे टॅब्स आपण मी आपण बरोबर चिन्ह केलेलं नाहीत. सेव्ड पासवर्ड ह्यामध्ये बरोबर चिन्ह केलेलं नाहीत, कारण माझे पासवर्ड डिलीट होतील म्हणून. मग हे आपल्याला डिलीट करायचं आहे. यासाठी काय करायचं आहे, डिलीट डाटा ह्या टॅबवर क्लिक करायचं आहे. मी डिलीट डाटा या टॅबवर क्लिक करत आहे. बघा, आता ह्या Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर करायचं आहे का, तर नको आहे, मला ते पाहिजे पासवर्ड सेव्ह, म्हणून मी चेकबॉक्स ठेवलेला आहे. आणि आता मी डिलीट डिलीट बटनावर क्लिक करत आहे. बघा, ह्यातलं मी हे काढलेलं आहे, चेकबॉक्स काढलेला आहे आणि डिलीट बटनावर क्लिक करत आहे. डिलीट बटनावर क्लिक केल्यावर माझं सगळं डाटा ब्राउझिंग हिस्ट्री डिलीट झालेलं आहे. आता अशा पद्धतीनं आता आपल्या गुगलवर जाऊन मी सरळच्या वेबसाईटवर जाणार आहे. बघा, यासाठी W W dot education dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाणार आहे मी. बघा, ही वेबसाईट मी टाईप करून ठेवलेली आहे पूर्वी, तर ह्याला मी क्लिक करणार आहे. वेबसाईटला क्लिक करतो. बघा, अशी वेबसाईट होईल एज्युकेशन डॉट महाराष्ट्र, म्हणजे सरळची आपली ही वेबसाईट सुरू होईल. याला प्रथम आपण क्लिक करायचं आहे. बघा, या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. क्लिक करतो मी. अशा पद्धतीने तुम्हाला स्क्रीन दिसेल. यामध्ये पी एम पोषण या टॅबवर क्लिक करायचं आहे. पी एम पोषण या टॅबवर मी क्लिक करतो. बघा, अशा पद्धतीने आपली विंडो ओपन होईल. विंडो ओपन झाल्यानंतर आपला युजर I D, शाळेचा you DISE number, password, आपल्या तालुक्याचा पासवर्ड किंवा आपल्या शाळेचा एम डी एमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा आहे आणि कॅपचा आपल्याला टा तिथं फिल करायचा आहे, म्हणजे भरायचा आहे. त्यामध्ये युजर I D मी टाकतो, माझा सेव आहे त्यामुळे आपोआप आलेला आहे, पासवर्ड पण आलेला आहे. आता कॅपचा मी टाकतो. कॅपचा आपल्याला टाकायचा आहे C six six nine two C आणि वन आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं आपलं लॉग इन झालेलं आहे पेज.
मी ह्या चेकबॉक्सवर टिकमार्क करतो आणि सबमिट या टॅबवर क्लिक करतो. बघा, अशा पद्धतीने झालेलं आहे. तर माझी ही स्क्रीन लहान आहे म्हणजे आपली डेस्कटॉप साईट झालेली नाही, त्यामुळे मी आता परत आणखीन ह्या तीन टिंबावर जातो आणि साईट आपली डेस्कटॉप साईट करतो, म्हणजे मला सर्व मेनू यामध्ये दिसतील, टॅब सर्व दिसतील. बघा, तीन डॉटवर क्लिक केलं, डेस्कटॉप साईटवर चेकबॉक्स नाही, ते चेकबॉक्स करायचं आहे आपल्याला. बघा, इथं डेस्कटॉप साईट आहे, याला मी बरोबर चिन्ह करतो, यामध्ये केलेला आहे, बरोबर चिन्ह केलेलं आहे. परत एकदा मी दाखवतो. बघा, डेस्कटॉप साईटला बरोबर चिन्ह केलेलं आहे मी, येथे बरोबर आहे. तर आपल्या अशा पद्धतीने स्क्रीन दिसेल. का आपण असं करतो, तर हे सर्व टॅब दिसावेत म्हणून आपण असं निवडतो. आता ह्यामध्ये पी एम पोषण डेली अटेंडन्स यामध्ये जाऊन आपलं शाल आपले शालेय पोषण आहार रोजची नोंदणी करायची आहे. यावर क्लिक करतो मी M D M पोषण डेली अटेंडन्सवर. बघा, अशा पद्धतीने पेज ओपन होईल. ही विंडो मी क्लोज करून घेतो, फुल्लीवर क्लिक करतो. बघा, अशा पद्धतीने पेज ओपन होईल. तर आजची तारीख आलेली आहे, आपला मेनू निवडायचा आहे. आता आपला मेनू समजा मुगडाळ आहे, बघूया, मुगडाळ आहे मेनू आपला, मुगडाळ सिलेक्ट केलेला आहे मी, मुगडाळ आहे, मुगडाळ. आणि ह्यामध्ये प्रेझेंट आपल्या शाळेचा पट आणि खाली आपली उपस्थिती पहिली, दुसरी प्रेझेंट म्हणजे शाळेचा पट आणि उपस्थिती, इयत्ता तिसरी पट आणि उपस्थिती, चौथी पट आणि उपस्थिती, आणि असा आपल्या शाळेचा एकूण पट आणि आपली उपस्थिती नोंदवायची आहे इथं. आणि हे यामध्ये अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, अपडेट बटनावर क्लिक करायचं आहे. मग इथं अपडेट टॅब आहे, ह्या टॅबवर क्लिक करायचं आहे. मी क्लिक करतो अपडेट टॅबवर. बघा, आपला डाटा सेव्ह सक्सेसफुली अशा पद्धतीने आप येईल मॅसेज. मी विंडो क्लोज करतो आणि मी याचा स्क्रीनशॉट काढतो. बघा, अशा पद्धतीने आपली शालेय पोषण आहारची माहिती वेबसाईटवर भरली गेलेली आहे. आपल्याला इथे मेसेज पण आलेला आहे. बघा, मेसेज पण आलेला आहे की डाटा सेव्ह सक्सेसफुली. बघा, इथे मेसेज आलेला आहे.
बघा, म्हणजे आपली माहिती भरली गेलेली आहे. तर आपले डाटा क्लिअरिंग डाटा आपला क्लिअर करायचा आहे, त्यामुळे आपली माहिती भरली जात नाही. हिस्ट्री क्लिअर करायची आहे, हे या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.